दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील स्पर्धा परीक्षेच्या तयारी करणाऱ्या होतकरू आणि गुणवंत विद्यार्थ्यांचं भविष्य उज्ज्वल होण्यासाठी जुळे सोलापुरामध्ये अभ्यासिका उभारण्याचा प्रयत्न करू, असं आश्वासन आमदार सुभाष देशमुख यांनी दिलं. 10वीच्या परीक्षेमध्ये स्वबळावर यश संपादन केलेल्या सई सारोळे हिचा त्यांनी सन्मान केला. याप्रसंगी जुळे सोलापूरच्या कार्यकुशल माजी नगरसेविका संगीता जाधव उपस्थित होत्या. सईच्या यशाचं वृत्त कळताच आमदार सुभाष देशमुख यांनी स्वतः फोन करून तिचं अभिनंदन केलं आणि भावी संकल्पसिद्धीस शुभेच्छा देखील दिल्या. त्यानंतर त्यांच्या संपर्क कार्यालयामध्ये सईचा सन्मान करण्यात आला. सईच्या या यशाबद्दल आमदार देशमुख यांनी सईशी संवाद साधला. नगरसेविका संगीता जाधव यांनी स्पर्धा परीक्षेच्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जुळे सोलापुरामध्ये अभ्यासिका उभारण्याची गरज असल्याचं सांगितलं. यावर प्राधान्यानं विचार करू, असं आश्वासन आमदार सुभाष देशमुख यांनी दिलं. नगरसेविका संगीता जाधव यांनीही सईचा सन्मान करून तिला शुभेच्छा दिल्या.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.